नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका. आज आपण करणार आहोत मलाई कोफ्ता. तुम्ही बघू शकता छान असे कसे आपले कोफ्ते झालेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता आपण कोफ्ते बनवूया. कोबीज खिसून घ्यायचा आहे. एक वाटी आपण खिस करून घ्यायचा आहे कोबीजचा. तुम्ही बघू शकता एक वाटी खिस आहे हा. एका प्लेटमध्ये काढूया. यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. खिस स्वच्छ धुवायचा, पिळून घ्यायचा आहे. कोबीजला पाणी सुटतं, त्यामुळे व्यवस्थित असं आपण दाबून पिळून घेणार आहोत. बाजूला ठेवलेला आहे मी कोबीज पाणी घालून. आता आपण पनीर खिसून घ्यायचं आहे. 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे मी. तुम्ही बघू शकता पनीरचा खिस आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण बटाटेही खिसून घेणार आहोत. बटाटा उकडून घेतलेला आहे मी. एवढ्या साईजचे 2 बटाटे घेतलेले आहेत. उकडलेला बटाटा आहे हा. आता यामध्ये कोबीज घालायचा आहे. खिसलेला स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, पिळूनही घेतलेला आहे मी. कोबीजमध्ये पाणी काही राहता कामाचं नाही. चवीनुसार मीठ, लाल तिखट, धनेपूड, चिमूटभर हळद, गरम मसाला, कसुरी मेथी. छान असं आपण मळून घेऊया. कोफ्ते बनवण्यासाठी आपण मळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवरही मी घालणार आहे. खरं अगोदर आपण हे मळून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर तुम्ही बघू शकता 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे मी यामध्ये.
छान असं कोफ्ते बनवण्यासाठी एक जीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे आपण. खवा घालणार आहे मी. तुम्ही बघू शकता 2 चमचे खवा आहे हा. एकसारखा असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं मी मळून घेतलेलं आहे. आता आपण गोळे बनवूया. कोफ्ते छान असे बनवायचे आहेत गोल, आपल्याला आवडेल त्या साईजमध्ये आपण कोफ्ते बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले कोफ्ते कसे मी बनवते ते. आणि हे कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घेतलेले आहे मी, मोठा चमचे. छान असे आपण कोफ्ते एकसारखे बनवून घ्यायचे आहेत. आणि कोफ्ते बनवून झाले की लगेच असे तळायला घ्यायचे नाहीत. 5 ते 10 मिनिटं आपण त्याला रेस्ट करून द्यायचे आहे. याच्यानंतर आपण तळायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान असे आपले एकसारखे कोफ्ते तयार झालेले आहेत. आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. आलं लसूण थोडंसं भाजून घ्यायचं आहे या तेलामध्ये. आता यामध्ये आपण कांदा टोमॅटो घालणार आहोत. तेही कच्चा पण असा आपला त्याचा गेला पाहिजे असं भाजून घ्यायचं आहे. मगज बी आणि काजू अर्धी अर्धी वाटी घातलेला आहे मी. तेही आता आपण भाजून घेऊया. 1 मिनिटभर असं भाजून घ्यायचं आहे छान असं. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. 1 ग्लास पाणी घातलेलं आहे मी, उकळलेलं पाणी आहे हे. छान असं शिजून द्यायचं आहे आपल्याला हे. शिजण्यासाठी आपण आता यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपण शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांना आपण बघूया. छान असा कांदाही शिजलेला आहे, टोमॅटोही शिजलेला आहे. आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. कोफ्त्याच्या करीसाठी आपण हे पाणी वापरणार नाही आहोत, दुसरं पाणी आपण गरम पाणी घालायचं आहे.
एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे हे. आता आपण हे थंड करून घ्यायचं आणि मगच मिक्सरला लावणार आहोत. पुन्हा आपण पॅन गरम करून घ्यायचा. आता यामध्ये तेल घालायचं आहे. याच तेलामध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहे. तेल आणि तूप गरम झालं की मग आपण खडा मसाला घालायचा आहे यामध्ये. तेल आणि तूप आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये जिरं घालूया 1 चमचा, तमालपत्री 2, दालचिनी 1 तुकडा, चक्रफुल 1, वेलदोडे 3, हिरवे वेलदोडे आहेत हे, लवंग 3, मिरे घातलेले आहेत 4. छान असं आपण भाजून घेऊया थोडंसं. आता यामध्ये आपण वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. कांदा, टमॅटो, काजू, मगजबी आपण शिजवून घेतलेलं होतं ना, त्याचं हे वाटण केलेलं आहे. आता हे तेल सुटेपर्यंत छान असं आपण भाजून घ्यायचं आहे. ग्रेव्हीला आपल्यात एक वाफ देऊन घेऊया 1 मिनिटाची. फक्त 1 मिनिटभरच वाफ द्यायची आहे. काढून बघूया. छान असं तेल सुटेपर्यंत आपण परत भाजून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मसाले घालूया. लाल तिखट 2 चमचे, लाल तिखट आणि मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे. गरम मसाला 1 चमचा. छान असं आपण परत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लाल तिखट आणि गरम मसाला याच्या व्यतिरिक्त मी दुसरा कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे या भाजीमध्ये. हा लाल तिखट मसाला हा आमचा घरचाच आहे. थोडीशी कसुरी मेथी, त्यामुळे मला घरचा मसाला असल्यामुळे एक्स्ट्रा काय मसाले मी जास्त घालत नाही.
यामध्ये आता आपण पाणी घालायचं आहे. एक ग्लास गरम पाणी करून मी वाटण ज्या भांड्यामध्ये केलेलं होतं ना त्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं होतं, तेच भांडं मी यामध्ये ओतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला जशी हवी आहे तशी ग्रेव्ही करायची आहे. थोडीशी दाटसरच असावी, कोफ्त्याची ग्रेव्ही थोडीशी दाटसरच असती. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. चवीनुसार मीठ, साखर 1 चमचा, फ्रेश क्रीम घालायची आहे 1 चमचा. ही क्रीम मी फ्रीझरला ठेवल्यामुळं पूर्णच अशी घट्ट झालेली आहे. ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता आपण कोफ्ते तळायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत. छान असे आपले कोफ्ते तळून झालेले आहेत हे. आता आपण काढून घेऊया. तळून घेतलेले कोफ्ते आपण ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत. ग्रेव्हीमध्ये कोफ्ते घालताना कोफ्ते जास्तही गरम नको आणि जास्तही थंड नको, लगेच असे घालायचे नाहीयेत. आणि ग्रेव्ही आपली जास्तही गरम नको आणि जास्तही थंड नको, गरम असं ग्रेव्हीमध्येच आपण कोफ्ते घालणार आहोत. मग छान असे कोफ्ते आपले या ग्रेव्हीमध्ये मुरतात.
तुम्ही बघू शकता छान अशी आपली दाटसर ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्ये कोफ्तेही मी घातलेले आहेत. आता आपण बाकी राहिलेले सगळे कोफ्ते घालून घेणार आहोत. छान असा मलाई कोफ्ता आपला तयार झालेला आहे. आजची मलाई कोफ्ता रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.